नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 एप्रिल. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे भोकर, अवकाश 6 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 13,000 आणि सर्वसाधारण दर पण 13,000. पुढील बाजार समिती आहे hingoli, अवकाश 2155 क्विंटलची, किमान दर 11,750, कमाल दर 14,250 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाश 3000 क्विंटलची, किमान दर 11,850, कमाल दर 14,660 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,400. पुढील बाजार समिती आहे Mumbai, अवका 18 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 21,000. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, अवका 153 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 13,700 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, अवका 245 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 13,600 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,500. पुढील बाजार समिती आहे लोहा, अवका 39 क्विंटलची, किमान दर 11,200, कमाल दर 14,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,780. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.